धोधो पावसाने सप्टेंबर महिन्यात बावड्या भरल्या. उमलाटही धबधब्यासारखं झालंय. बऱ्याच दिवसानंतर ऊन पडलंय तर कपडे बाहेर सुकायला टाकलेत, नाहीतर कपडे सुकायचेच नाहीत सततच्या पावसामुळे. हा पट्टा मित्रांनो आपला भात कापायला झालाय, पण मळ्यातनी खाली उमलाट झालाय. पाऊस कसला मजबूत भरलाय बघा. आता मळा इथं आम्ही जेवाय बसलो. एक पावसाची सर मित्रांनो जोरदार लागून गेलाय.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता सकाळचे 10 वाजलेत आणि कडक ऊन पडलं आहे. कालपासून सकाळचं आता कडक ऊन पडायला लागले, दुपारनंतर मग पुन्हा मुसळधार पाऊस लागतोच, ते मग रात्रीपर्यंत असतो. आजसुद्धा सकाळी आता हे कडक ऊन पडलेलं आहे आणि पावसाने पुन्हा उमलाट केले. अजूनपर्यंत उमलाट झालं नव्हतं, पण कालपासून पुन्हा उमलाट झाले. चला तर ते तुम्हाला आता दाखवतो. हे मित्रांनो इकडे बघू शकता, पूर्ण बावडी भरली आहे, उमलाट झालं आहे. हे आपली बावडी भरली आहे त्याचं उमलाट आहे, पण हे इकडून डोंगरात नाही येत आहे पाणी. ते बघा, हे उमलाट बावडीचं वगैरे नाही, हे झऱ्याचं उमलाट आहे. हे पाहू शकता, हे इकडून वरतून या घाटीतून पाणी येतं. इकडे आपण वरती गुरंसुद्धा घेऊन जातो, तिकडून या डोंगरातनं पाणी येतं आहे. बघा कसलं मस्त उमलाट झालं आहे, बघू शकता. मित्रांनो कालपासून कडक ऊन पडायला लागले दुपारपर्यंत, संध्याकाळचा मग पाऊस येतो. आज तुम्हाला इकडचं घरासमोरचं वातावरण दाखवतो. बघा काय रोड बीड एकदम कडक सुकलेत. काल मुसळधार पाऊस झाला, पण खाली किती पाऊस पुन्हा ढग यायला लागलेत, भरायला लागलाय पाऊस, बघू शकता. आता दुपारनंतर येईल कालच्यासारखाच. पाहू शकता खाली किती ढग येतात ते. इकडे सुद्धा बघा, इकडे आपलं घर आहे, ही आपली भात शेती. असं कडक ऊन असलं तर मित्रांनो लवकर आपली भात कापायला होतील. हे बघा ढग आहेत, दुपारनंतर नक्कीच पाऊस येईल. काय कडक एकदम सुकलंय बघू शकता. कडाक्याचं एकदम कडक ऊन पडलेलं आहे, पण खाली तितकाच पाऊस भरतोय मित्रांनो. आणि आमचं भात कापाय झालेलं तुम्हाला आता दाखवतो. चला मित्रांनो, एकदम कडक ऊन पडलं आहे. 11 वाजत एकदम कडक, म्हणजे आज एकदम कडक ऊन पडलं आहे. कालसुद्धा पडलं होतं आणि दुपारनंतर पाऊस चालू झाला. आजसुद्धा कडक ऊन आहे, पण खाली किती पाऊस भरला आहे बघू शकता. कडक खाली आता पुन्हा ढग यायला लागलेत आणि दुपारनंतर कालच्यासारखा एक नंतर सुरुवात करेल. हे असं कडक ऊन असेल तर मित्रांनो आपलं हे भात नक्कीच 8 दिवसात कापायला होईल. ऊन कडक असल्यामुळं घरच्यांनी कपडे वगैरे सुद्धा आज बाहेर टाकलेत, कपडेसुद्धा सुकत नाहीत, इतका पाऊस असतो. आज कडक ऊन पडलंय.
हे मित्रांनो आपलं भात कापायला झालेलं तुम्हाला दाखवतो. आणि वरती आपण जे उमलाट बघितलंय ते इथेच पाणी वाहवत येतंय मित्रांनो. बघा काय भात करपलंय पुरं, पण खाली उमलाट खूप आहे. आपल्याला इथे जंगल खूप असल्यामुळे मित्रांनो दिसणार नाही, गवत वगैरे खूप आहे त्याच्यामुळे उमलाट दिसणार नाही. पण भातं कशी करपलेत बघू शकता, पूर्ण पाती वगैरे पिवळसर पडलेत.
हे संपूर्ण पिवळसर दिसतंय ते आपलंच भात आहे मित्रांनो. संपूर्ण पट्टा हा कापाय झालाय बघा, पण उमलाट खूप आहे खाली. पावसाचे ढग खाली उचलत आहेत, बघू शकता काळे काळे व्हायला लागलेत. इथे मित्रांनो आज अमावास्येची तीथ आहे, तर बघूया तिथे जाऊन. बुवा पानं पुसतायत केळीची, जेवणाची तयारी चालली आहे.
मित्रांनो, एका तासानंतर बघू शकता पुरा एकदम काळकुट्ट पाऊस भरलाय. तुम्हाला दाखवतो, हवा सुद्धा जोरदार सुटलेली आहे. तुम्हाला त्या कॅमेऱ्याने दाखवतो, समोरच्या कॅमेऱ्याने काय दिसणार नाही, तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, अर्ध्या पाऊण तासात बघू शकता संपूर्णपणे खाली काळं कुट्टं केलं आहे. इकडे तर बघू शकता संपूर्ण काळा काळं केलं आहे बघा. आणि हवासुद्धा जोरदार सुटले. आणि इकडे बघा, इकडे सुद्धा जोरदार काळं कुट्टं केलं आहे. ऊनसुद्धा गायब झालं. हे बघा मित्रांनो, संपूर्ण काळं काळं कुट्टं केलं आणि वारा सुटलाय खूप जोरात, बघू शकता. आणि खालून मित्रांनो आता व्हाईट व्हाईट होत येते, म्हणजे खालून पाऊस निघालाय, सुटलाय वरती, बघू शकता. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे थोडा सूर्य डोकावतोय बाहेर. इकडे बघा, थोडासा पाऊस आता वरती हळूहळू हळू चालला. इकडे संपूर्ण काळं कुट्टं केला नाही. म्हाळात जेवायचं चाललंय तो खाली पाऊस कसला मजबूत भरलाय बघा. आता म्हाळाक इथं आम्ही जेवाय बसलो आहे, तुम्हीही या जेवाय. एक पावसाची सर मित्रांनो जोरदार लागून गेलाय. पाऊस काय जायचं नाव घेत नाही, आता कमी झालाय.
मित्रांनो, म्हाळाचं जेवण आलो आहे आणि एक सर आता जोरदार लागून गेले. भुशेरी पाऊस चालू झाला आहे पुन्हा, बघू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.